नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. हिवाळ्याच्या दिवसामध्ये गरमागरम असे पौष्टिक नाश्ते खायला सगळ्यांनाच आवडतं, तर त्यामधला एक पौष्टिक नाश्ता पालकपुरी आपण येथे बनवणार आहोत. सर्वप्रथम पहिल्या पाण्याने आपल्याला ही पालक स्वच्छ अशी धुवून पुसून कोरडी करून घ्यायची. आता हे सर्व पाने काढून घेतल्यानंतर आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. तर अगदी मोठे असे किंवा जाडसर असे कट करून घ्यायचे आणि त्यानंतर याला पुन्हा एकदा एका पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायचे आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये पाणी घालून घेतलं. त्यानंतर कट करून घेतलेली पालक आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि 2 ते 4 मिनिटांकरता छान अशी आपल्याला शिजून घ्यायची. अगदी गाळ होऊ द्यायचा नाही, तर फक्त यामधला कच्चेपणा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता पाण्याला छान अशी एक उकळी आलेली आहे. आपल्याला 1 मिनिटाकरता ह्या मोठ्या उकळीमध्ये पालक शिजून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने छान असा कलर चेंज झाल्यानंतर आपल्याला येथे गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर ही पालक आपल्याला बाहेर काढून घ्यायची. या पद्धतीचा कलर आला की आपल्या पुऱ्या छान अशा तयार होतात. तर हे पहा, आता ही आपल्याला एका प्लेटीमध्ये झाऱ्याच्या साहाय्याने काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर थंड करून घ्यायची आहे. आता एक मध्यम आकाराचं मिक्सरचं भांडं घेऊन त्यात 8 ते 9 लसूण पाकळ्या निवडून घालायचा, 1 चमचा येथे जिरे घालून घ्यायचे. त्यानंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्या आवडीनुसार यामध्ये घालून घ्या. आता एवढं साहित्य घातल्यानंतर पालकावर लगेच थंड पाणी घालून घ्यायचं आणि पालक छान असं थंड करून घ्यायचा. नंतर त्यामधलं पाणी काढून ही सर्व पालक आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आणि मिक्सरला छान असा याला फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला फिरवून याची फाईन पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पुरी बनवण्यासाठी येथे एक वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी येथे बेसन पीठ चाळून घेतलेले आहेत सर्व पीठ. त्यानंतर 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलं, आता सर्व ताटामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा तीळ आपल्याला घालून घ्यायचे आणि तयार करून घेतलेलं वाटण आपल्याला पिठावर घालून घ्यायचं. आता यामध्ये सर्वप्रथम आपल्याला कोरडं हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि गरजेनुसारच यामध्ये पाणी घालून घ्यायचं. तर आपल्याला पीठ कोरडं मिक्स केल्यामुळं पाण्याचा अंदाज येतो आणि त्यानुसार आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. तर सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा एकदा पाणी घालायचं. कोरडं मिक्स करून घेतल्यानंतर हेच पाणी आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचं. याच पाण्यामध्ये किंवा एखादा शिपका मारून अगदी घट्टसर आपल्याला पुरीसाठी पीठ येथे मळून घ्यायचं. तर या पद्धतीने पीठ येथे आपलं छान असं मळून झालं, अगदी छान असा रंग आलेला आहे. आता याला फक्त 5 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवणार आहोत. इथं सर्व तयारी आपली झाली आहे. 1 चमचा तीळ आपण पुन्हा एकदा काढून घेतले. त्यानंतर आता अगदी लिंबाच्या आकाराचा उंडे आपल्याला हातावर एकत्र सर्व तयार करून घ्यायचे आणि पुऱ्या येथे झटपट अशा लाटून घ्यायच्या आहेत.
तर या पद्धतीने उंडे तयार केल्यानंतर थोडंसं तेल उंड्याला आपल्याला इथे लावून घ्यायचं आणि अगदी जाडसर अशी Palakpuri आपल्याला लाटून घ्यायची आहे. puri लाटून झाल्यानंतर यावर आपल्याला छान दिसण्यासाठी आणि मुलांनी आवडीने खाण्यासाठी तीळ घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा puri आपल्याला छान अशी लाटून घ्यायची. याच पद्धतीने सर्व पुऱ्या आपल्याला इथे लाटून घ्यायच्या आहेत. पुऱ्या लाटत असताना तेल तापवायला ठेवायचं. आता इथे तेल कसं तापलं आहे हे पाहण्यासाठी पिठाचा थोडीशी बारीक puri करून त्यामध्ये घालून घ्यायची. ती छान तळून झाल्यानंतर इतर पुऱ्या यामध्ये सोडून द्यायच्या. एका बाजूवर puri आपल्याला छान अशी तळून घ्यायची. झाऱ्याच्या साहाय्याने वरच्या बाजूवर आपल्याला या पद्धतीने तेल घालून घ्यायचं, म्हणजे puri छान अशी टम्म फुगली जाते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यापेक्षा जास्त तेल घालू शकता. तर हे पहा, या पद्धतीने अतिशय सुंदर अशी puri आपली तळून झाली. एका बाजूवर तळून झाल्यानंतरच आपल्याला दुसऱ्या बाजूवर ही पलटी मारून घ्यायची. दोन्ही बाजूवर puri आपल्याला मध्यम गॅसवर छान अशी कडक होईपर्यंत तळून घ्यायची. तर या पद्धतीने पहिली puri तळून झाली. आता दुसऱ्याही पुऱ्या. तर येथे आपल्याला सर्व पुऱ्या याच पद्धतीने छान अशा तळून घ्यायच्या आहेत आणि सर्व मंद गॅसवर तळून घ्या, म्हणजे अजूनच सुंदर अशा तळल्या जातात. अगदी गरमागरम टम्म फुगलेली आपली Palakpuri येथे तयार झाली आहे. तर तुम्ही ही सॉस किंवा शेजवान चटणी किंवा इतर घरामध्ये कोणती चटणी असेल त्याबरोबर झटपट अशी सर्व करू शकता. तर नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.